The secret किंवा रहस्य या पुस्तकामध्ये रॉन्डा बर्न यांनी जे पाच नंबरचे प्रकरण दिलेले आहे, या प्रकरणाचे नाव आहे व्हिज्युअलायझेशन, ज्याला आपण म्हणतो मानस प्रतिमा पाहणे. मानस प्रतिमा म्हणजे काय, मानस प्रतिमा कशी पाहिली जाते याविषयी सविस्तर माहिती आपण मागील भागामध्ये पाहिलेली आहे किंवा या ठिकाणी आपल्याला आता माहिती पाहायची आहे. पहा, the ways of making visualization effective. The आपण जे व्हिज्युअलायझेशन करणार आहोत, आपण जी मानस प्रतिमा पाहणार आहोत, ही मानस प्रतिमा अधिक अधिक चांगली होण्यासाठी, अधिक परिणामकारक होण्यासाठी, अधिक अफेक्टिव्ह होण्यासाठी आपण कोणते मार्ग अवलंबू शकतो, कोणते मार्ग आपण जर केले तर मी जे व्हिज्युअलायझेशन केलेले आहे, मी जी मानस प्रतिमा पाहिलेली आहे, ही, ही प्रतिमा लवकरच वास्तवात येईल, लवकरच वास्तवाचे रूप आकार धारण करेल. यासाठी रॉन्डा बर्न यांनी एकूण दोन उपाय दिलेले आहेत. हे दोन उपाय कोणते आहेत हे आपल्याला या ठिकाणी पाहिजे. पहा, यामध्ये जो त्यांनी सर्वात अगोदरचा उपाय दिलेला आहे तो या ठिकाणी पहा, या ठिकाणी आहे पहा व्हिजन बोर्ड. सर्वात अगोदर आपण जी मानस प्रतिमा बनवलेली आहे, या हे जे ब्रह्मांड आहे या ब्रह्मांडाचा या ब्रह्मांडाचा एक नियम आहे, तो आहे आकर्षणाचा नियम. आकर्षणाच्या नियमाचा उपयोग करून माझ्या मनामध्ये जे सर्व आहे हे सर्व मला जर मिळवायचे असेल तर यासाठी आकर्षणाचा नियम आपल्याला उपयोगात आणायचा आहे. आणि हा आकर्षणाचा नियम आपण कसा उपयोगात आणू शकतो तर यासाठी त्यांनी हे प्रकरण दिलेले आहे व्हिज्युअलायझेशन. कोणते आहे? व्हिज्युअलायझेशन. याच्यामध्ये त्यांनी पहिला उपाय दिलेला आहे पहा, हा आहे व्हिजन बोर्ड. कोणता आहे? Vision board. आता यामध्ये चला तर आपण सर्वात अगोदर समजून घेऊ व्हिजन बोर्ड म्हणजे काय. व्हिजन बोर्ड म्हणजे याचा अर्थ एक छोटा फळा. सर्वात अगोदर आपण एक छोटा फळा बनवायचा आहे आणि त्या फळ्यावर मला जे पाहिजे आहे त्याचा आपण फोटो लावायचा आहे. मला सुंदर घर पाहिजे आहे तर त्या घराचा फोटो त्या व्हिजन बोर्डवर लावायचा आहे. त्यानंतर मला जबरदस्त फोर व्हीलर पाहिजे आहे तर ह्या या फोर व्हीलरचा फोटो आपण त्या व्हिजन बोर्डवर लावायचा आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागणार आहे की हा व्हिजन बोर्ड आपण कुठे ठेवला पाहिजे.
विजन बोर्ड, मी सकाळी उठल्यानंतर मला सर्वात अगोदर माझा विजन बोर्ड माझ्या नजरेसमोर आला पाहिजे. रात्री मी जेव्हा झोपतो तेव्हा हा विजन बोर्ड पाहूनच मी झोपले पाहिजे. मी जर ऑफिसमध्ये असेल तर माझ्या ऑफिसच्या समोर कायम हा विजन बोर्ड पाहिजे. जेव्हा मी घरी असतो, मी घरी सु घरामध्ये सुद्धा हा विजन बोर्ड आवश्यक आहे. म्हणजे हा विजन बोर्ड दिवसातून आपल्या कमीत कमी तीन ते पाच वेळेस आपल्यासमोर असला पाहिजे. आपल्या नेहमी आठवणीत राहिले पाहिजे, आपल्या नेहमी स्मरणात राहिले पाहिजे की मला काय आवश्यक आहे, मला कोणती गोष्ट आवश्यक आहे, कोणती वस्तू आवश्यक आहे, हे नेहमी आठवलं पाहिजे. त्यानंतर दोन नंबरचा उपाय आहे मेडिटेशन. या ठिकाणी जे व्हिज्युअलायझेशन आहे हे व्हिज्युअलायझेशन इफेक्टिव्ह होण्यासाठी, व्हिज्युअलायझेशन परिणामकारक होण्यासाठी आपल्याला सा आपण एक नंबरचा उपाय पाहिलेला आहे, तो आहे विजन बोर्ड. त्यानंतर आप आपण दोन नंबरचा उपाय पाहत आहोत, मेडिटेशन. कोणता आहे? मेडिटेशन. मेडिटे मेडिटेशन आपल्या सर्वांना माहिती आहे. मेडिटेशन कसे केले जाते, त्याचा फायदा काय होतो हे आपल्याला माहीत आहे. परंतु या ठिकाणी रॉन्डा बर्न यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही सकाळी रोज दहा कमीत कमी दहा मिनिट मेडिटेशन केले पाहिजे. रोज सकाळी दहा मिनिटे मेडिटेशन आव करणे आवश्यक आहे. आणि हे करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे या मेडिटेशनमध्ये मला कोणती वस्तू पाहिजे आहे, मला कोणती गोष्ट पाहिजे आहे, मला काय पाहिजे आहे, हे हे आपण आपल्या मेडिटेशनमध्ये आठवलं पाहिजे. यामुळे काय होते हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण जेव्हा मेडिटेशन करतो, मला जी वस्तू पाहिजे आहे त्या वस्तूची जी मानस प्रतिमा माझ्या ब्रेनमध्ये तयार होणार आहे, ही मानस प्रतिमा ब्रह्मांडमध्ये जाणार आहे. ही मानस प्रतिमा मी ब्रह्मांडामध्ये सोडणार आहे आणि उद्या ब्रह्मांड हीच मा हीच माझी इच्छा पुरी करणार आहे. हे मेडिटेशन तुमच्या कपॅसिटीप्रमाणे तुम्ही करू शकता. दो दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस मिनिट, तीस मिनिट हे करू शकता. परंतु मेडिटेशनमध्ये तुमची एकाग्रता आणि तुमची मानस प्रतिमा हे एक होणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे.